सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील हरिपूर येथील जबरी चोरीचा गुन्हा दोन तासात उघड करण्यात यश आले असून दोघांना ताब्यात घेतले. पार्श्व अनिल मानगायकर वय एकोणीस वर्ष राहणार खंडेराजुरी आणि ऋषिकेश मोहन पाटणे वय बावीस वर्ष राहणार हरिपूर अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. फिर्यादी वनिता रामचंद्र रहाटे वय सत्तर राहणार निळकंठ नगर हरिपूर या वयोवृद्ध असून त्या घरी एकट्या असताना एक अज्ञात इसम पाणी पिण्याचा बहाणा करून फिर्यादी यांच्या घरात जाऊन फिर्यादीच्या गळ्याला चाकू लावून गळ्यातील सोन्याची माळ आणि कानातील कर्णफुले जबरदस्तीनं काढून घेऊन पळून गेला. याबाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण चौगुले हे स्वतः तसेच डिटेक्शनकडील अधिकारी आणि स्टाफ तात्काळ घटनास्थळी दाखल झाला. त्या अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत संशयित इसमाची बातमी मिळाली. त्याप्रमाणे सापळा लावून दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. ते म्हणाले, संशयित आरोपी पार्श्व मानगायकर यांनी त्याच्या प्रेयसीचा वाढदिवस असल्याने आणि पैशाच्या गरजेसाठी सदरचा गुन्हा केला असून गुन्हा केल्यानंतर दोघे संशयित आरोपी बुलेट या मोटरसायकलवरून पळून निघाले होते. म्हणून गुन्ह्यातील मुद्देमाल तसेच गुन्ह्यात वापरलेली बुलेट मोटरसायकल आणि चाकू जप्त करण्यात आला. त्यामधील आरोपी अटकेत असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे करीत आहेत.